श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सकाळी उठल्याबरोबर झाडू मारणाऱ्या महिलांनी नक्की पहा तुमच्यासोबत काय घडू शकते. जर तुम्ही ही चूक करत असाल तर सावध व्हा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही सकाळी उठताच सर्वात आधी काय करता? जर तुमचं उत्तर हे आहे की मी उठल्याबरोबर झाडू मारते, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक मोठा अलार्म आहे. कारण सकाळी उठल्याबरोबर झाडू मारणे ही सवय तुमच्या नशिबालाच झाडून टाकते. होय, हे ऐकून तुम्हाला धक्का बसला ना? पण मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही स्वतःला म्हणाल, हे मला आधीच कुणी का सांगितलं नाही? मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अशा 25पेक्षा जास्त गोष्टी ज्या सकाळी झाडू मारणाऱ्या स्त्रियांशी संबंधित आहेत. घरात लक्ष्मी येते की जाते, सकारात्मकता वाढते की दारिद्र्य येते, याचं संपूर्ण गुपित या एका व्हिडिओत उलगडणार आहोत. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. सकाळी उठल्या उठल्या झाडू मारणे धार्मिक आणि वास्तूनुसार काय होते? एक, झाडू म्हणजे देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. झाडू ही साधी गोष्ट नाही, ती लक्ष्मी देवीचं प्रतीक आहे. भारतीय धर्मशास्त्रानुसार सकाळी सूर्योदयाच्या अगोदर झाडू मारल्यास घरातील लक्ष्मी चालते, कारण सकाळी घरात शुभ शक्तींचं आगमन होत असतं आणि झाडूने त्या शक्ती झाडल्या जातात. नंबर 2, ब्रह्ममुहूर्तात झाडू मारणे आत्मिक आणि आर्थिक नुकसान ठरते. जर एखादी स्त्री पहाटे झाडून घेते आणि दरवाजाबाहेर झाडते तर तिच्या हातून दररोज सौख्य, धन, सुख, समृद्धी स्वतःहून बाहेर झाडली जाते. नंबर 3, सकाळी उठल्यावर लगेच झाडू मारणं शरीरातील प्राणशक्ती गळते. विज्ञान सांगतं, झोपेतून उठल्यावर शरीरातील ऊर्जा स्थिर नसते. तुम्ही झोपेतून उठून लगेच झाडू घेतला तर ती ऊर्जा घराच्या धुळीत मिसळते. शक्तिहीनता, थकवा, मानसिक चिडचिड हे याचे दुष्परिणाम असू शकतात. सकाळच्या झाडूपासून घरात येणारे 8 अपशकुनी परिणाम. नंबर 4, पैसा घरात टिकत नाही. लक्ष्मी देवीचा राग, घरात कितीही कमावलं तरी पैशाचा थांबा नसतो. नंबर 5, नवरा बायकोत सतत वाद होतात. नकारात्मक ऊर्जा सकाळी तयार होते, ती दिवसभर वाद, तणाव, वैरभाव निर्माण करते. नंबर 6, मुलांमध्ये आळस, अभ्यासात मन न लागणे. झाडूने काढलेली सकाळची ऊर्जाच जर चुकली तर मुलांची प्रगतीसुद्धा थांबते. नंबर 7, देवघरात जाण्याची इच्छा होत नाही. सकाळी झाडू केल्यावर मानसिक शांतता जाते, त्याचा थेट परिणाम देवभक्तीवर सुद्धा होतो. नंबर 8, घरात आजारपण वाढते. शास्त्रात सांगितलं आहे, सकाळी सकारात्मक ऊर्जेचा वापर पूजा, स्नान, ध्यान यात व्हावा. पण जर ही ऊर्जा झाडू मारण्यात वापरली तर शरीरात त्रास, आजार, ताप आणि थकवासुद्धा वाढतो. सकाळी झाडू मारणं का टाळावं? यासाठी टाळा आणि याऐवजी हे नक्की करा. 9, पहाटे झाडू न घेता आंघोळ करा. शरीर शुद्ध झाल्यावर घरात पूजा करा, ध्यानधारणा करा. त्यामुळे तुमच्यात सकारात्मक लहरी तयार होतील. झाडू मारण्यासाठी योग्य वेळ कोणती? सकाळी 7:30 ते 9:30 ही वेळ योग्य आहे. त्यानंतर घरातील वातावरण जागृत होते आणि लक्ष्मीचं वास्तव्य सुरू होतं. झाडू कधीही उभा ठेवू नये असं म्हटलं जातं, तर ते का? झाडू उभा ठेवणं म्हणजे लक्ष्मीचा अपमान समजला जातो. तो नेहमी आडवा ठेवा आणि देवघराच्या जवळ अजिबात ठेवू नका. आता बघू लक्ष्मी प्राप्तीचे 10 रहस्यमय उपाय. सकाळी उठल्यावर हे नक्की करा. उठताच जमिनीवर पाय ठेवण्याआधी समुद्र वसने देवी हा मंत्र नक्की म्हणा. हा मंत्र घरात लक्ष्मीचं सातत्य टिकवतो. 7 वाजण्यापूर्वी गायीला 2 पोळ्या आणि थोडा गूळ नक्की अर्पण करा. हे उपाय स्त्रीने केले तर घरात आर्थिक तेज येतं. झाडूच्या टोकाला हळदीने स्वस्तिक काढा आणि आठवड्यातून एकदा संध्याकाळी संपूर्ण घर झाडा. झाडताना लक्ष्मी नकारात्मकता आणि दृष्ट काढते असं म्हणा. रोज दाराजवळ तुळशीला एक तांदळाचा लोटा वाहा. हे उपाय घरात मानसिक शांती आणि चैतन्य आणतात. एक वेळेची चिमूटभर मीठ झाडूच्या पुढच्या टोकात ठेवून झाडा. गुप्तदोष, अतिप्राचीन दोष आणि नजरदोष सुद्धा दूर होतात. याबद्दल काही वास्तू टिप्स जे घरात सुख, समाधान आणि समृद्धी आणतात.
झाडू कधीही उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवू नका, कारण त्या दिशा सूर्याच्या आणि सकारात्मक शक्तींच्या असतात. झाडूवर पाय ठेवला गेला तर लक्ष्मीचा अपमान होतो. त्यानंतर लगेच झाडूला थोडं गंगाजल शिंपडून ठेवावं. संध्याकाळी झाडू मारू नका, कारण ती वेळ लक्ष्मीच्या वास्तव्याची असते. आणि झाडू नेहमी झाकून ठेवा, कोणालाही सहज दिसणार नाही अशा पद्धतीने झाकून ठेवा. झाडूला उघडं ठेवणं म्हणजे घराच्या गुप्त शुभशक्तींना उघडं करणे. झाडूशी संबंधित 5 रहस्यमय संकेत कोणते आहेत? लक्ष्मीचा आशीर्वाद की तो इशारा समजला जातो. जर झाडू अचानक तुटला तर ती दुःखाची आणि आर्थिक नुकसानीचं सूचक असतं. झाडू वारंवार सापडत नसेल, घरात दृष्ट किंवा नकारात्मक शक्ती असल्याची शक्यता असते. जर झाडू वारंवार वाकडी होत असेल तर घरातील सदस्यांवर कोणीतरी दृष्ट टाकलेली असते. झाडू मारताना सतत एखादं विशेष वळण लागतं तर लक्ष्मीचा इशारा आहे की घरात बदल घडवा. जर झाडू घेताच तो हातातून निसटून गेला, एखादं अतिमहत्त्वपूर्ण कार्य होणार नाही. अशा वेळी कामं रद्द ठेवा. सकाळी उठल्यावर स्त्रियांनी कराव्यात अशा 5 गोष्टी. घरात धन, ऐश्वर आणि सौख्य नक्की नांदेल. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. घराच्या मुख्य दरवाजाला गंगाजल शिंपडा. तुळशीला प्रदक्षिणा घाला, घरात सौख्य वाढेल. देवघरात धूप दीप लावा आणि घंटा वाजवा. हातात लवंग कापूर घेऊन झाडूच्या कोपऱ्यावर फिरवा, नजर नक्की उतरते. मित्रांनो, सकाळचा वेळ हा दैवी शक्तींचा वेळ असतो. या वेळेला आपण जे काही करतो त्याचा प्रभाव संपूर्ण दिवसावर आणि आयुष्यावर सुद्धा होतो. जर एखादी स्त्री सकाळी उठल्यावर लगेच झाडू घेत असेल तर तिच्या नशिबावर स्वतः झाडू झाड घालत आहे हे आपण विसरून चालणार नाही. आजपासून एक नवा नियम पाळा. पहाटे झाडू नको, प्रार्थना हवी, विचार हवे, शुद्धता हवी. लक्ष्मीदेवीला आवडतो स्वच्छपणा, पण योग्य वेळी. सकारात्मकतेची सुरुवात सकाळी झाडू न मारता मन आणि घर स्वच्छ ठेवण्यापासून होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.